मित्रांनो नमस्कार. शिवसेना भगवे आमचे रक्त तळपते तप्त हिंदवी बाना, आणि नंतर मग शिवसेना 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 या गाण्यानी अक्षरशः मधल्या काळामध्ये वेड लावलेलं होतं. शिवसेनेचं हिंदुत्व ही नसानसात भिनलेली गोष्ट होती. जय भवानी असा आवाज आल्याबरोबर जय शिवाजी तितक्याच ताकदीनं मिळणारं उत्तर असायचं. गर्व से कहो हम हिंदू है म्हणताना Mumbai तला, महाराष्ट्रातला शिवसैनिक आपल्या छातीवरती आपला हात मताच्या मुठी आवळून म्हणायचा जय भवानी, अशी ती घोषणा असायची. शिवसेनेचं हिंदुत्व अगदी 2019 पर्यंत ठसठशीत, अगदी अढळ असलेल्या सौभाग्याप्रमाणे शिवसेना आपल्या कपाळी मिरवत होती. 2019ला शिवसेनेचा काँग्रेस राष्ट्रवादीशी संघ झाला आणि मग त्या ढळढळीत सौभाग्य लेणं असलेल्या कपाळावर ढळढळीत वैधव्य येऊ लागलं आणि मग कपाळावरचं कुंकू पुसून टाकून हिंदुत्व जरा वेगळ्याच अंगाने जाऊ लागलं. मग आधीचं हिंदुत्व शेंडी जाणव्याचं हिंदुत्व वाटू लागलं आणि शिवसेना बदलू लागली. मग शिवसेनेच्या मातोश्रीच्या बाहेर थांबलेली माणसं, म्हणजे जी पूर्वी गळ्यात भगवा गमजा, हातामध्ये ते शिवबंधन बांधलेलं आणि असा मस्तपैकी कपाळावर कुंकवाचा टिळा लावलेला असा शिवसैनिक मातोश्रीच्या बाहेर दिसायचा. आजकाल मातोश्रीच्या बाहेर कोण उभं असतं हा एक फोटो बघून तुमच्या लक्षात येईल. बराच बोलका फोटो आहे हा. मातोश्रीच्या बाहेर कोण उभं असतं? या आधीच्या काळामध्ये मातोश्रीनी काय काय नाही केलं, म्हणजे अगदी एका पुलाला नाव देण्यासंबंधीची चर्चा झाली, त्याला ते ख्वाजा गरीब नवाज नाव दिलं जावं या संबंधीचे पत्र व्हायरल झाले, त्या मागण्या व्हायरल झाल्या. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या पट्टशिष्यांनी, कार्यकर्त्यांनी नमाजच्या स्पर्धा घेतल्या आणि नमाजच्या आवाजाची मिठास समजावून सांगितली. तो व्हिडिओ खूप वेळा दाखवलाय, पुन्हा पुन्हा दाखवत नाही आता. आता सुद्धा उद्धव ठाकरेंच्या पाठीमागं उभा राहणारा वर्ग आणि उद्धव ठाकरे ज्यांच्या पाठीमागं उभं राहत आहेत ते कोण आहेत हे लक्षात येईल. मी बोलतोय छत्रपती संभाजीनगर या Aurangabad नाव असलेल्या लोकसभा मतदारसंघाविषयी, कारण या मतदारसंघाचं नाव अजून बदललेलं नाहीये, तो Aurangabad लोकसभा मतदारसंघ आहे. पण Aurangabad शहराचं नाव छत्रपती संभाजीनगर होण्याच्या आधी जे या शहराला संभाजीनगर या नावाने ओळखत होते ते चंद्रकांत खैरे. प्राण गेला तरी बेहत्तर पण हिंदुत्व सोडणार नाही ही भूमिका चंद्रकांत खैरे नेहमीच घ्यायची आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी खैरे उभे आहेत असं लोकांना नेहमीच वाटायचं. म्हणजे अगदी एखादा गावातला अखंड हरिनाम सप्ताह असो अथवा कुठलं मंदिर उभारण्याचं काम असो, त्याच्यामध्ये खैरेंचा सहभाग असायचा. छत्रपती संभाजीनगरच्या उभारणीमध्ये खैरेंचा सहभाग किती होता माहीत नाही, पण मंदिरं उभारण्यात आणि फड उभारण्यात, फड म्हणजे कीर्तनाचे फड उभारण्यात चंद्रकांत खैरेंचा सहभाग मात्र होता हे नाकारून चालणार नाही. म्हणजे ज्या शहरामध्ये किंवा ज्या जिल्ह्यामध्ये हिंदू मुस्लिम तणावाचा जास्तीत जास्त प्रभाव आणि दुष्परिणाम जाणवलेले आहेत त्या शहरात खैरे हिंदुत्वाची पताका घेऊन फिरत होते म्हणे. मागच्या निवडणुकीत खैरेंचा पराभव झाला आणि या पराभवाला घडवून आणणारे इम्तियाज जलील होते. म्हणजे हिंदुत्वाचे रक्षक असलेले आम्ही खैरेंना अनेक वेळेला निसटत्या मताने तुमचा पराभव होईल, आम्ही लावून धरतो आहोत पण तुमचा निसटत्या मताने पराभव होईल हे सांगायला गेलो होतो खरे. आणि आमची भेट त्या देवगिरी किल्ल्याच्या पुढे जो डोंगर आहे त्याच्या पायथ्याशी असलेल्या दक्षिणमुखी हनुमान मंदिरात जो खैरेंच्या विजयासाठी यज्ञ चालू होता त्या यज्ञस्थळी झाली होती. बराच वेळ खैरे बोलत होते आणि आम्हाला यज्ञ दाखवून म्हणाले होते की माझा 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 माझ्या माझ्या देवावर विश्वास आहे आणि म्हणजे मी माझा भद्रा मला विजयी करेल. आता हे विजयी करतो म्हणणाऱ्या खैरेंना पराभवाचा झटका बसला, आमच्या या अंदाजाला झटका बसलाच, पण खैरेंचं हे हिंदुत्व ठळक होतं. आता मात्र याच खैरेंच्या हिंदुत्वाला कुठल्या भटकत्या आत्म्याची बाधा झाली आहे मला माहित नाही, कारण माणसं असं बैकल्या बैकल्यासारखं बोलू लागली की कुठल्या तरी आत्म्याची, प्रेतात्म्याची बाधा झाली आहे असं म्हणतात. आता खैरेंच्या हिंदुत्वाला कोणत्या भटकत्या आत्म्याची बाधा झाली आहे असं म्हणतात की भटकत्या आत्म्याचीच ही बाधा आहे. कोणता आत्मा आहे कोणास ठाऊक, पण झाली आहे. उगाच मीडियांनी आता भटकता आत्मा म्हणजे कोण मोदींनी म्हणल्यावर जसं मग त्यांनाच म्हणले असा काही संशोधन लावायचा प्रकार करू नये.
या भटकत्या आत्म्याची बाधा झाल्यानंतर खैरे मुसलमानांचं जे काही कौतुक करू लागलेत ना ते फारच भयंकर आहे. जरा ऐका.
एक भी मुस्लिम आदमी ने एक भी पत्थर नहीं मारा मंदिर पे. ये ताजुब की बात है, मैं बोलता हूँ एक भी पत्थर नहीं मारा मंदिर पे, क्योंकि उनको मालूम है कि कल रामनवमी है और रामनवमी के इसमें पूरे देश भर में दंगे फसाद हो जाएंगे फिर.
ऐकलत? म्हणजे रामनवमीच्या आधी किराडपुऱ्यातल्या राम मंदिराच्या समोर जो काही गोंधळ झाला होता आणि त्यावरून शहरामध्ये दंगल पेटली होती, पोलिसांच्या गाड्या जाळण्यात आल्या होत्या, मंदिरासमोरची कमान जाळण्यात आली होती आणि ही दंगल हिंदू मुस्लिम अशी झाल्याची चर्चा शहरात सुरू होती. त्यावेळेला हे चंद्रकांत खैरे कुठे गेले होते हा प्रश्न आहे. पण अंबादास दानवेंनी मात्र भेट देऊन तिथे इम्तियाज जलील यांना जबाबदार धरलं होतं, त्यांच्यावरती टीका केली होती. त्यावेळेला इम्तियाज जलील राम मंदिरात जाऊन काही होणार नाही याची खात्री देत होते आणि या घटनेला अनेक दिवस उलटल्यानंतर आता चंद्रकांत खैरेंना मुसलमानांनी एकही दगड मारला नाही याचा साक्षात्कार का झाला आणि हे सगळं शांत झाल्यावर हे कृत्य मुसलमानांनी केलेलं नव्हतं हे खैरेंना का सांगावं वाटलं, हा माझ्या समोरचा मोठा प्रश्न आहे. आता हिंदू मतदान मिळणार नाही याची जाणीव खैरेंना झाली आहे का? दक्षिणमुखी हनुमानाच्या पायथ्याला चालू असलेल्या यज्ञामुळे विजय मिळणार नाही याची खात्री खैरेंना झाली आहे का? रात्रीच्या अंधारात भद्राला प्रदक्षिणा घातल्यानंतर सुद्धा यश आपल्या वाट्याला येत नाही याची जाणीव खैरेंना झाली आहे का? मतदारसंघात काही लोक काळी राळ पसरवतात म्हणे. छत्रपती संभाजीनगरच्या रामा इंटरनॅशनलमध्ये असाच कोण्यातरी एका माणसाचा मांत्रिक राळ अभिमंत्रित करायला येऊन राहतो आणि मग ती काळी राळ मतदारसंघात पसरवली जाते म्हणे. तेव्हा खैरेंना या सगळ्या देवतांवरती याच्यावरती विश्वास उरलेला नाहीये का? म्हणजे कुठली तरी पूजा अर्चा शिंदे करतात असं खैरेंनी आरोप केला होता, दातामध्ये काहीतरी धरून ठेवतात, पांढरी वस्तू धरून ठेवतात असा आरोप खैरेंनी केला होता. खैरे असे आरोप करताना आपण काय काय करतो याचं विसरून जातात आणि वारं येईल त्याप्रमाणे वर्तन करू लागतात.
खैरेंच्या मधल्या मुस्लिमांचं हे प्रेम बघून खैरेंचं हिंदुत्व संपलं आहे, सोबत उबाठाचंही हिंदुत्व संपलं आहे, यावर खैरे अधोरेखित करतात का, हाच प्रश्न माझ्या मनात पडतो आहे. खैरेंचं हिंदुत्व संपलंय असंच म्हणावं लागेल. आता खैरेंचे हिंदू मतदार खैरेंना मतदान करताना या वाक्याचा आधार घेतील का, हाच प्रश्न माझ्या समोर पडला आहे. तुम्हाला काय वाटते ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.